वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बापो, गीताशास्त्र हे भारतामध्ये चौकट घरोघर वाचले जाते, परंतु त्याचा साधू संत करून याचं पारायण देखील करून घेतलं जातं. पारायण केल्यानं वातावरणाची शुद्धी होते, घराची शुद्धी होते. परंतु हे आपण योग्य वेळी आणि योग्य रीतीनं वाचलं तर होतं आहे, नाहीतर मग काय होतं आहे, योग्य वेळ नसलं. आता बघा, स्वामी भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांनी सांगितलं की तो 3 वाजता उठी दे, सकाळी 3 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत हा किंवा 9 वाजेपर्यंत हा म्हणजे काळ कसा असतो, शुभ काळ असतो. आणि मग तिथून पुढं तामस काळ, सात्विक काळ असतो. 3 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत हा सात्विक काळ असतो आणि त्या सात्विक काळात गीतेचं पठण झालं पाहिजे. तर मग सात्विक काळात पण आपण सात्विक काळात आपलं गीतेचं पठण होत नाही, कारण आपले जे वाचणारे जे मंडळी आहे, विद्वान लोक, ते 9-10 वाजेपर्यंत येतच नाही. आणि मग 10 वाजल्यानंतर आल्यानंतर चहा पाणी नाश्ता वगैरे करायला जवळजवळ 10 वाजतात, 10:30 वाजतात आणि मग तिथून पुढं गीतेचं पठण करायला सुरुवात होते. म्हणजे तामस काळातच गीतेचं पठण करतो आपण. मग त्यामुळं आपण करताना लोकांना त्या जे जाणते लोक आहेत, जे पठण करणारे लोक आहेत, त्याला विनंती करायची की बाबा हो, तुम्ही जर 6 वाजता आले तर फारच गोष्ट चांगली. 6 वाजता जर तुम्ही आले तर फारच गोष्ट चांगली आहे, पण किमान 7 वाजता तरी तुम्ही आम्ही आमच्या घरी आलं पाहिजे. आम्ही सगळे तुमचे सामान राईट करून ठेवतो, सगळं पाटं ठेवून पाटं तुम्हाला बसायला. आणि नंतर मग 1.5 तासात पारायण होते 8:30 वाजेपर्यंत, 7 ते 8:30. मग 8:30ला चहा वगैरे पिणं, नाश्ता करणं, मग तुम्ही तुमचं थोडं बसा आणि तोपर्यंत जेवण होतं आहे, जेवण करून जा, असं आपण सांगायला पाहिजे. पण आपण सांगतो किंवा नाही बी सांगत, आणि पण ते बाबा लोक तसं ऐकत बी नाहीत आणि ते 10 वाजल्याशिवाय येतच नाही. आणि मग हा जे आपलं जे पारायण आहे ते म्हणजे तामस काळात होऊन जातं. त्यामुळं तसं जर तुम्हाला खराच फायदा गीतेच्या पारायणाचा घ्यायचा असेल तर तुम्ही काय करायला पाहिजे, तर लवकर पारायण करायला पाहिजे. 9 ते आत पारायण झालंच पाहिजे, तर ते सात्विक काळात होते, नाही तर मग तामस काळात व्हायला न पाहिजे असं माझं मत आहे. आणि दुसरी गोष्ट, पूर्ण 18चे 18 अध्याय वाचायला पाहिजे. पण बऱ्याच घरी काय होतं आहे की पहिला अध्याय वाचला की पाचवा अध्याय वाचला, वाचला पाचवा अध्याय की दहावा वाचला, दहावा वाचला की 15 वाचला, म्हणजे 1 2 3 आणि मग 16 17 18 मात्र वाचतात. म्हणजे 6 अध्याय जास्त करून 6 अध्यायामध्येच आवरून टाकतात. तर तसं बी नाही व्हायला पाहिजे. तर वाचविणाऱ्यानं बी सात्विकता ठेवावं आणि वाचणाऱ्यानं बी चांगलं वाचून द्यावं त्याचं. आणि यानं बी त्याच्यामुळंच तर फुलं प्रत्येक अध्याय झाला की फुलं वाहण्याची पद्धत मधात निघली होती. तर कशामुळे निघली? कारण हे असं होऊ लागलं म्हणून ती पद्धत निघली होती. परंतु ती त्याच्यात बी ग्रस्तश्रमी लोकांचं काय असतंय, त्याला वेळ नसतो फुलं वाहायला, त्याच्या पुढं बसायला वेळ नसतो. मग आता आम्ही तरी काय करावं? तुम्ही वेळ काढा, एक रोज तरी वेळ काढा, तुमच्या भल्यासाठी काढा, आमच्या भल्यासाठी नाही. तर मायबाबा, तर तसं पारायण व्हायला पाहिजे आणि शांततेनं, चित्त शांत चित्तानं आणि त्या लोकांना त्या लोकांचा बी ग्रस्ताश्रमी लोकांनी विचार करायला पाहिजे, ते कुठून आले, काय झाले आणि त्याला ते किती त्याच्या योग्यतेप्रमाणे आणि जाण्या येण्याचे पैसे धरून पुन्हा पूजा अर्चा हे सगळं व्यवस्थित द्यायला पाहिजे. आणि मग आणि ते बी प्रसन्न झाले पाहिजे आणि तो आपल्याला बी त्यांनी प्रसन्न केलं पाहिजे. तर असं परस्परामध्ये दोन्ही वर्ग प्रसन्न झाले पाहिजे. आपण त्याला दक्षिणा देऊन प्रसन्न केलं पाहिजे आणि त्याने बी आपल्या मनाप्रमाणे पठण करून आपल्याला प्रसन्न केलं पाहिजे. तर असं हे गीतेचं आहे. तर जास्त करून कोणचा अध्याय, तर सगळ्या अध्यायाचे पारायण माणसं करत नाही, परंतु कोणी बी वेळी ज्या समजा तुम्हाला घर पाडायचं आहे तरी बी एकच अध्याय वाचला जातो, 15वा अध्याय. तुम्हाला घर बांधायचं आहे तरी बी एक अध्याय वाचला जातो. तुमच्या घरी मुलगा जन्माला तरी बी वाचला जातो. तुमच्या इथं म्हातारं वारलं एखादं तरी बी अध्याय वाचला जातो 15वा. तर 15वा अध्यायामध्ये असं आहे काय बाबा की जे 15 अध्याय नेहमी वाचला जातो आपल्याकडं? तर मायबाप, त्या 15 अध्यायाचं जे गमक आहे, 15 अध्यायामध्ये काय सांगितलं आहे आपल्याला, हे मी तुम्हाला 2-3 व्हिडिओमध्ये सांगणार आहे, एका व्हिडिओमध्ये होत नाही. तर आज मी तुम्हाला सांगतो, पहिलं सुरुवात काय केली श्रीकृष्ण महाराजांना, ऊर्ध्वमूल मद शाख मस्वस्थम प्रावरयम छंदांशी यस्य पर्णानी यस्तम वेद सवेदवित. ते म्हणले अर्जुना, हा जो संसाराचा वृक्ष आहे तो त्याचं मूळ वरी आहे, म्हणजे परमेश्वर हे या संसाराचं मूळ आहे. कारण प्रवृत्ती परमेश्वराच उत्पन्न होती आणि म्हणूनच माया परमेश्वराच्या प्रवृत्तीनुसार या प्रपंचाची रचना करते. म्हणून ऊर्ध्व मूल, मग मूळ कसं आहे, वरी आहे आणि मधात शाखा आहेत आणि ह्या झाडाला अस्वस्थ म्हणजे पिंपळाच्या वृक्षाची उपमा दिलेली आहे. ऊर्ध्व मूल मद शाख मस्वस्थम प्रावरयम छंदांशी यस्य पर्णानी. वेदाचे छंद या वृक्षाचे पानं आहेत आणि ह्या वृक्षाला जो जाणतो, ह्या म्हणजे प्रपंचाला जो जाणतो तो वेदविद म्हणतात त्याला, म्हणजे चार वेदाचा ज्ञानी. मायबाबा तुम्ही विचार करा, प्रपंच किती अवघड आहे समजण्याला. खरंच कोणाला समजला प्रपंच? कोणालाही समजला नाही. प्रत्येक माणूस ह्या संसाराच्या ऐहिक सुखामध्ये भुलून जातो. अहो आपल्यासारखी साधी माणसं तर भुलतातच भुलतात, पण विश्वामित्रा ऋषीसारखा ऋषी देखील मेनका आली. मेनका म्हणजे एक संसारच आहे, प्रपंच आहे, तिचं शरीर प्रपंचाचं आहे आणि त्या प्रपंचाच्या शरीराला बघून हा भुलला का नाही विश्वामित्र? म्हणजे त्याला प्रपंच कळाला का मग? नाही. त्याला ती प्रपंच, ती बाई माती वाटाय पाहिजे होती, पण तशी वाटली का? नाही. प्रपंच म्हणजे काय हो? प्रपंच म्हणजे पाच भूतांनी तीन गुणाचा बांध आहे. आणि मग आपलं शरीर कशाचे इथं प्रपंचाचे. मग आणि शेवटी मेल्यानंतर कुठं जाणार आहेत? प्रपंचातच जाणार आहेत. म्हणून हा प्रपंच समजत नाही माणसाला. अहो आपल्यासारख्याला जाऊ द्या, पण नारदाला देखील हा प्रपंच समजला नाही. नारद देखील त्या प्रपंचाच्या सुखामध्ये भुलले आणि त्यांना देखील पत्नी करायची हौस आली, पत्नी करायची इच्छा झाली आणि मग आणि संसारात पडण्याची इच्छा झाली. मग त्यानं म्हणजे श्रीकृष्ण महाराजाला पत्नी मागितली आणि श्रीकृष्ण महाराजानं मग त्याला शिक्षा म्हणून त्या नारदाची नारदी केली. आणि म्हणजे इतकं दुःख त्याला म्हणजे ह्या संसारामुळं भोगावं लागलं. तर जो हा संसार आहे, हा संसार जवळजवळ कोणालाच कळत नाही. चार वेदाचं ज्ञान होणं काय सोपं आहे का? मग चार वेदाचा ज्ञानी जो आहे त्याला प्रपंच कळाला असं श्रीकृष्ण महाराजाचं म्हणणं आहे. जो यस्तम वेद सवेदवित, काय म्हणले ते? ऊर्ध्वमूल मदत शाखा, याचं मूळ वरी आहे, मधात शाखा आहे आणि याला अस्वस्थ वृक्ष म्हणतात. पिंपळाच्या झाडाची उपमा ह्या वृक्षाला दिलेली आहे आणि याचे वेदाचे छंद याची पानं आहेत आणि यस्तव वेद सवेदवित, आणि याला जो जाणतो मायबापो त्याला वेदविद असे म्हणतात. परंतु जर वेद आपण पाहिलेच नाही मायबाप, तर वेद आपण काय, वेद जाणले कुठं जातील आपल्याला? तसा हा प्रपंच आपल्याला समजत नाही आणि मग ह्या प्रपंचात येतो आणि आपण प्रपंचिक सुखाला भुलल्या जातो आणि ह्या प्रपंचात मध्ये राहतो आणि प्रापंचिकच सगळे कार्य करतो. सोन्याला आपण महत्त्व देतो, मातीला महत्त्व देत नाहीत. पण सोनं बी सोनंच आहे, माती बी मातीच आहे. सोनं देखील मातीच आहे, प्रपंचाचीच आहे. आपण जे खातो तो सगळा प्रपंच खातो. आपण झोपतो प्रपंचावर झोपतो, आपण मेलो तरी प्रपंचामध्येच विलीन होतो. तर असा प्रपंच आहे. तर यस्तम वेद सवेद. आणि हे जे प्रपंचाचा वृक्ष आहे याच्या खाली आणि वरी शाखा पसरलेल्या आहेत. आदर्श वर्धम प्रसृतातस्य शाखा गुणप्रवर्धा विषय प्रवाला. आणि याच्या ज्या शाखा ज्या आहे, आपले जे झाडे आहेत, आपले प्रपंचिक झाडं आहेत, तर हे झाडं पाण्यानं वाढत असतात. पण हे झाड म्हणजे संसाररूपी झाड, म्हणजे पिंपळाचं झाड, ते कशानं वाढलेलं आहे? आदर्शवर्धन प्रसृता, त्याच्या शाखा खाली आणि वर पसरलेल्या आहेत आणि त्या गुणानं वाढलेल्या आहेत, त्रिगुणानं. गुणप्रवर्धा प्रवाला म्हणजे रजतम सत्व या तीन गुणानं वाढलेले आहेत. आणि आदर्श गुणाने अनुसंततानी कर्मानुबंधेनी मनुष्य लोके. आणि ह्या काय आहे, वृक्षाच्या तिन्ही गुणांनी वाढलेल्या फांद्या, विषय रसरूप कोमळ पानवाल्या फांद्या खाली आणि वर पसरलेल्या आहेत. आणि मानव योनीत कर्मानुसार बांधणाऱ्या मुळ्या खाली आणि वर पसरलेल्या आहेत. या जगात ह्या अस्वस्थ वृक्षाचं रूप कुठं दिसत नाही. नरूपमस्य तत्वोपलभ्यते नामतो न चांदी न संप्रतिष्ठा. तर याचं मूळासारखं रूप दिसत नाही आणि याचा अंत आपल्याला कळत नाही आणि आरंभ कळत नाही, आरंभी कळत नाही आणि अंत कळत नाही आणि याची सारखी स्थिती कधी राहत नाही. काय म्हणजे या वृक्षा या अस्वस्थ मूलम सविरूढमस, म्हणजे हा जो वृक्ष आहे ह्या वृक्षाची सारखी स्थिती कधी राहत नाही आणि राहत नाही. आणि ह्या वृक्षाच्या खूप दृढ झालेल्या फांद्या आहेत संसाररूपी. असं सुरक्षाला या आपल्याला अनासक्त असंगरूपी शास्त्रानं तोडून टाकायचे आणि तोडून छेदून टाकून काय करायचं आहे? तत पदम तत् परिमार्तयम यस्मिन गतानं निवर्तंती भुये. आणि त्या असं पद आपल्याला शोधून काढायचं आहे. तत पदम तत् परिमाणवितयम यस्मिन गतानं निवर्तंती भुये. तिथून पुन्हा आपल्याला या संसाररूपी दुःखामध्ये येण्याची गरज नाही असं आपल्याला म्हणजे पद सोडून काढायचे. आणि ते पद सोडून काढण्यासाठी आपल्याजवळ योग्यता पाहिजे. आपल्याजवळ मग काय योग्यता पाहिजे आपल्याजवळ? तर ते म्हणले सहा योग्यता पाहिजे. निर्माण मोहा झाली पाहिजे तुम्ही, संसाराची आसक्ती सुटली पाहिजे. निर्माण मोहा जितसंग दोषा अध्यात्मनित्या, नित्य परमेश्वरचं चिंतन केलं पाहिजे. विनिवृत्त कामा, कामातून निवृत्त झालो पाहिजेत. द्वंद्व मुक्ता, द्वंद्वातून मुक्त झालो पाहिजेत. सुख दुःख संज्ञे, सुखदुःखाच्या बाजूला झालो पाहिजेत. आणि असं सहा गोष्टी जर आपल्याजवळ असल्या तर आपण त्या गच्छंती बुडा त्या पदाला जाऊ शकतो मायबापो. मग ह्या सहा गोष्टी आपल्याजवळ पाहिजेत. कोणत्या पाहिजे? निर्माण मोह जितसंग दोषा अध्यात्मनित्या विनिवृत्त कामा द्वंद्वैर मुक्ता सुखदुःख संज्ञे आणि गच्छंती मुळा पद्मव्ययंत. तर मग आज मायबापो एवढ्यावरच आपण थांबू. तर आपल्याला आपण काय पाहिलं की हा वृक्ष कसा आहे. ह्या वृक्ष असा आहे की त्या वरी फांद्या, वरी त्याचं बुड आहे आणि खाली शेंडा आहे. बुड म्हणजे परमेश्वर आहेत, शेंडा म्हणजे माया आहे. तर ऊर्ध्वमूलमदशाख मस्वस्थ आणि ह्या वृक्षाला अस्वस्थ वृक्षाचं उपमा दिलेली आहे. ऊर्ध्वमूलमदशाख मस्वस्थ प्रावर्यम छंदांशी यस्य पर्णानी, वेदाचे छंद याची पानं आहेत आणि यस्त वेद संवेद, या वृक्षाला जो जाणतो तो चार वेदाचा ज्ञानी आहे. आदर्श वर्धन प्रस्तुत शाखा गुणप्रवर्धाय शेप्रवाला, याच्या खाली आणि वर शाखा पसरलेल्या आहेत आणि त्या तीन गुणानं वाढलेल्या आहेत. आदर्श वर्धन शाखा गुणप्रवर्धाय शेप्रवाला आदर्श मुलाने संतानी कर्मानुबंधेनी मनुष्य लोके नरूपमशे तत्वोपलब्धे. त्याचं रूप कुठं दिसत नाही, उलटं नांतो न त्याचा आधी माहीत नाही आपल्याला आणि अंत माहीत नाही. आणि अंतो न चादी न संप्रतिष्ठा. आणि असा अस्वस्थमेनम सुविरूढ मूल मत्संग शस्त्रेन दृढेन चित्वा, अशा दृढ झालेल्या जो वृक्ष आहे त्याला अनासक्ती रूपानं छेदून काढायचं आहे आणि ते पद शोधून काढायचं आहे आणि त्या पदाला आपल्याला जायचं आहे, परमेश्वराच्या पदाला. तर मग त्या पदाला जाण्यासाठी योग्यता काय पाहिजे? तर निर्माण मोहा पाहिजे झालेलो आपण. जितसंग दोषा निर्माण मोहा जितसंग दोषा अध्यात्मनित्या विनिवृत्त कामा द्वंद्वैर मुक्ता सुखदुःख संज्ञे गच्छन्ती मोडा पद्मवयंत. असा आमूड झालेला माणूस त्या पदाला जाऊ शकतो मायबापो. तर ह्या संसाराचं रूप जाणून घ्या आणि या संसारामध्ये येऊन फसू नका आणि त्या मूळ दृढ झालेल्या मुळाला अनासक्ती रूपानं छेदून काढा आणि परमेश्वराचं पद शोधून काढा, परमेश्वर प्राप्तीला जा, असं मी तुम्हाला नम्र विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत दंडोत. आणि तुम्हाला जर हे आवडलं असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. दंडोत.